महाराष्ट्र राज्याचे महसूल, पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर नगर जिल्हा व शिर्डी शहराच्या वतीने शिर्डी येथील श्री साईनाथ रक्तपेढी येथे भव्य रक्तदान शिबीर घेण्यात आले. याप्रसंगी शिर्डी नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, गोपीनाथ बापू गोंदकर, रवींद्र गोंदकर, कमलाकर कोते, ताराचंद कोते, राजेंद्र गोंदकर, राम आहेर, रवींद्र कोते, किरण बर्डे, अजय नागरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रक्तदान हे श्रेष्ठदान असून रक्ताची गरज ओळखून आपण आपले लोकप्रिय महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबीर हा सामाजिक उपक्रम हाती घेत त्यांचा वाढदिवस साजरा करत असल्याचे भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य किरण बोराडे, शिर्डी शहराध्यक्ष विकास गोंदकर यांनी सांगितले.
सन्माननीय नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता युवा मोर्चा शिर्डी शहर आणि उत्तर जिल्हा यांच्या वतीने साईनाथ रुग्णालयामध्ये भव्य प्रमाणात रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाचे आयोजक योगेश भाऊ गोंदकर, विकास भाऊ गोंदकर आणि सगळेच रवितात्या आहे, गोपीनाथ पाटील गोंदकर आहे, ताराभाऊ कोते आणखी सगळ्याच सहकाऱ्यांच्या वतीने हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला जात आहे. रक्तदान ही काळाची गरज आहे ही ओळखून आज राधाकृष्ण विखे पाटलांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज भव्य प्रमाणात रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या सगळ्या मान्यवरांना आमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो आणि राधाकृष्ण विखे पाटलांना पण या निमित्ताने शुभेच्छा देतो.
आज नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, राज्याचे महसूल मंत्री आणि आमचे आदरणीय नेते यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत भारतीय जनता युवा मोर्चा शिर्डी शहर आणि भारतीय जनता युवा मोर्चा नगर जिल्हा यांच्या वतीने शिर्डीमध्ये आणि प्रत्येक गाव पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये रक्तदान या निमित्तानं तरुणांना ठेवलेलं आहे. या रक्ताची काळाची गरज समजून नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या वाढदिवसानिमित्तानं एक तरुणांनी हातात घेतलेला हा मोठा उपक्रम या निमित्ताने म्हणता येईल. आणि तरुणांनी साहेबांना सदिच्छा भेट काय द्यायची तर रक्तदान करून साहेबांना ही भेट या निमित्तानं दिलेली आहे. आमच्या साहेबांना उदंड असं आयुष्य लाभो आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत त्यांना जाता यावं ही या निमित्तानं साईचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आज पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. शिर्डीचे युवा मोर्चाचे कार्यकर्ते अतिशय चांगलं काम या ठिकाणी करीत आहेत. जिल्हाध्यक्ष योगेशजी गोंदकर असतील, शहराध्यक्ष विकास गोंदकर असतील, आमचे बोर्डे असतील, या सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे हा उपक्रम माननीय नामदारांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला. त्याला शिवसेना नगर जिल्ह्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो व वाढदिवस अशाच पद्धतीने साजरा करावा असं मी तरुणांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतीय जनता पक्षाचे राज्याचे ज्येष्ठ नेते तसेच राज्याचे महसूल मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या वतीने मी साहेबांना उदंड व निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देतो. आज भारतीय जनता युवा मोर्चा उत्तरनगर जिल्हा व शिर्डी शहराच्या वतीने समाज सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे व समाजसेवेलाच राजकारणामध्ये केंद्रबिंदू ठेवून काम करणारे आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. गेल्या चार ते पाच वर्षापासून युवा मोर्चाच्या वतीने नेहमी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्याचं उपक्रम माध्यमातून वाढदिवस साहेबांचा साजरा केला जातो. आज त्याचाच एक भाग म्हणून युवा मोर्चाच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न झालं आहे. साहेबांना पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या मधून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतीय जनता युवा मोर्चा उत्तरनगर जिल्हा व शिर्डी शहराच्या वतीने महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त साईनाथ ब्लड बँक शिर्डी येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या पाच वर्षापासून नामदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चा हा वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करत असतो. मागच्या वर्षी आम्ही वृक्षारोपण केलं होतं, ह्या वर्षी आम्ही रक्तदान शिबिर घेतलं. कोविडच्या काळामध्ये जे ॲम्ब्युलन्स चालक आहेत त्यांचा पाच लाख रुपयाचा अपघात विमा आम्ही काढला होता. आणि भारतीय जनता युवा मोर्चा हा अनाश अना अनावश्यक खर्च टाळून <clears throat> सामाजिक उपक्रम करत असतो आणि ह्या युवकांना यामध्ये सक्रिय सहभाग करत असतो. शिर्डी शहरामध्ये आज जे रक्तदान शिबिर होत आहे याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही जिल्ह्यामध्येही अशाच पद्धतीने उपक्रम हा राबवला जात आहे. श्रीरामपूर आसन, संगमनेर आसन, नेवासा आसन, अकोले आसन, प्रत्येक ठिकाणी नामदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा आज वाढदिवस. सर्वप्रथम मी आमच्या साहेबांना भरभरून शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य आयुष्याच्या अनंत अशा शुभेच्छा आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना देतो. आज भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर नगर जिल्हा तसेच शिर्डी शहर शहराच्या वतीने आज या ठिकाणी आमच्या सर्व युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी एक निश्चय केला की साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्हाला रक्तदान करायचं आहे आणि हेच रक्तदान करून साहेबांना शुभेच्छा द्यायच्या आहे. त्यासाठी आज सर्व कार्यकर्ते या, या ठिकाणी एकत्र होऊन आज रक्तदान शिबिर आयोजन केलं आहे. आमचा संकल्प आहे की हे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ऐंशी बॅग या ठिकाणी रक्तदान करणार आहोत. त्यासाठी आम्ही भरपूर असे प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत आणि ऐंशी बॅगाचे रक्तदान करून साहेबांना खूप अशा शुभेच्छा आम्ही त्या रक्तदानाच्या याच्यातून आम्ही देणार आहोत. आज साहेबांच्या वाढ वाढदिवसानिमित्त अनेक असे उपक्रम या ठिकाणी होत आहे. त्यामध्ये युवा मोर्चाच्या वतीने कायम उपक्रम नवनवीन उपक्रम घेतले जातात. गेल्या पाच वर्षापासून अनेक असे उपक्रम आमचे जिल्हाध्यक्ष योगेश भाऊ गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आ करत आलेलो आहे आणि त्याच प्र ह्याच प्र प्रमाणे आज जे ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही या ठिकाणी घेत आहोत ते आमचे माननीय जिल्हाध्यक्ष योगेश भाऊ गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच किरणभाऊ बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी घेत आहोत. यासाठी आमचे नेते कैलास बाप्पू कोते, कमलाकर भाऊ कोते, गोपीनाथ बाप्पू गोंदकर, रवितात्या गोंदकर यांची उपस्थिती आम्हाला लाभली. आम्ही त्यांचे मनापासून असे आभार या ठिकाणी त्यांचे मी मानतो आणि परत एकदा साहेबांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.